आपल्या मुलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करावं, ओळख मिळवावी असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जेव्हा मुलगा किंवा मुलगी आत्मनिर्भर होतात तो क्षण हा वडिलांसाठी खूप अभिमानाचा क्षण असतो. असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ IPS अधिकारी GP सिंह यांनी ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. सध्या तो चांगलाच व्हायरल होतोय. IPS GP सिंह यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांची मुलगी ऐश्वर्या सिंहने त्यांना सलाम केला आहे. त्यावेळी त्यांनी लिहिलं की आज हैदराबादच्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमीमधून उत्तीर्ण झाल्याबद्दल माझ्या मुलीने मला सलाम केला. या क्षणाचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. अनेक युजरनी वडील मुलीचे अभिनंदन करत हा अभिमानाचा क्षण असल्याचे म्हटलेले आहे. तर पालकांसाठी अतिशय अभिमानाचा क्षण हा असतो, तर वडिलांसाठी यापेक्षा मोठा अभिमानाचा क्षण असू शकत नाही, अशा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत.